हे काय आहे?
ते महालक्ष्मी आहे.
आई, आई, मला याची कथा सांग ना.
तुला कहाणी सांगू? बरं बरं. आता बघा, तुम्ही सगळेजण कान देऊन ऐका. हा?
हो, आम्हाला पण सांगा.
बरं बरं, ठीक आहे. एक राजा होता. हा? एक राजा होता. त्या राजाला एक बायको होती. हा, ते म्हणजे राजा तो गरीब राजा होता. मग तो आपला याच्यात नाही, एक गरीब बाई होती, ते आपली जंगलात राहत होती.
हो का?
मग हा, मग त्या बाईला ना खीर खाव वाटत होती.
हो का?
तर हा, मग ते का म्हणाले, एका बाईकडे गेली. बाई म्हणे, मला काही नाही खीरच खा वाटते म्हणे. तर म्हणे, ठीक आहे म्हणे. मग त्या बाईला एक कुत्री होती. हा, मग त्या बाईला म्हणते, बाई, मला की नाही खीर खा वाटते. तर म्हणते, तू काय कर, दूध आण, साखर आण, तांदूळ आण, मग मी तुला खीर करून देते. हा, मग तिनं सगळं आणलं तोंडात उचलून उचलून. आता हे काकू घरी आहे का अशी बघायची ती कुत्री, कुटकून उचलून आणून द्यायची हा त्या बाईकडे. मग त्या बाईनं सगळं साहित्य जमा केलं. मग तिनं खीर बनवली. खीर बनवली एवढ्या मोठ्या गंजभर आणि ते खीर तिने स्वतःच खाऊन घेतली एकटीने पूर्ण. मग ते थोडीशी खरड होती गंजाला. मग ते नांदीच्या बुडाजवळ नेऊन झाकून ठेवून दिली टोपल्याखाली. तर मग तिला काय म्हणते, मग म्हणते,
आई, खीर कशी बनवली जाते?
अरे, तांदूळ असतात, साखर पण असते, दूध लागतं. मग याच्या हे सगळं एकत्र करून तांदूळ शिजून घेतात. मग त्याच्यामध्ये साखर घालतात, दूध घालतात, मग ते खीर बनते.
आंबील म्हणजे काय?
आंबील म्हणजे हे आपल्या देवीचा प्रसाद आहे, महालक्ष्मी मातेचा. ज्वारी भिजू घालावं लागतं एक दीड दिवस. मग ते पाण्यातून एका टोपलीमध्ये उपसून घेतात, त्याला सोकू पण घालतात. सोकू घातल्यानंतर मग ते मिक्सरमधून काढावं लागतं. त्याच्यामध्ये सुंठ, मिरे, दही, काय नमक, हे हिरवी मिरची सगळं टाकून हे उकळल्या पाण्यात शिजवतात.
आई, आई, पुढची गोष्ट सांगा ना.
बरं बरं. मग ना ते कुत्री म्हणाली, बाई, झाली का खीर, बनली का? तर म्हणाली, हो. जाय नांदीच्या बुडाजवळ त्या टोपल्याखाली झाकून आहे, तिथे जाऊन तू बघ. ते जाऊन पाहते तर त्याला सगळं खरट खुरट होते. तिने चाकून खाल्ली. तिने काय म्हटलं, बघ म्हणे, तू म्हणे सगळं मला आणून मागितलं म्हणे, मी आणून दिलं म्हणे. आता तुझ्या पोटातलं सगळं माझ्या पोटात येऊ म्हणे, माझ्या पोटातलं तुझ्या पोटात जाऊ म्हणे. मग त्या बाईला झाल्या दोन, हिला दोन सुंदर कन्या झाल्या कुत्रीला, आणि त्या बाईला दोन पिल्ले झाले कुत्र्याचे. मग ते बाई कशी तरी करायला लागली. मग तिनं ते जंगलात नेऊन सोडून दिले ते कुत्र्याचे पिल्लं. मग हे एक दोन कन्या घेऊन मोठं वडाचं झाड होतं, त्याला मोठं असं ढोल होतं, त्या ढोलामध्ये जाऊन त्या पोरींना नेऊन लपवलं तिनं, असं तोंडामध्ये पकडलं आणि अरे, कोणाची नजर न पडा, कोणी माझ्या मुलींना उचलून नाही नेलं पाहिजे, कोण त्यांना उचलून घेऊन नाही गेले पाहिजे, म्हणून त्यांनी तिने लपून ठेवलं. आता ते तिचे बाळ होते ना कुत्रीचे. हा. मग एक दिवस असं करता करता एक राजा आला शिकारीला.
हो का?
हा, मग ह्या दोघी बहिणी नदीवर आंघोळीला गेल्या. आंघोळीला गेल्या, मग आंघोळ करत होत्या, डुबडुब खेळत होत्या पाण्यामध्ये. तर मग ते प्रधानाला दिसल्या. प्रधान म्हणते, राजेश्वरी, राजेश्वरी म्हणते, तिथे खूप सुंदर दोन मुली आहे म्हणते. तर मग म्हणते, तुझं म्हणणं काय आहे? तर म्हणते, असं करा म्हणते, लहानीला मी उचलते माझ्या घोड्यावर, मोठीला तुम्ही घ्या म्हणते, आपण यांना घरी घेऊन जाऊ म्हणते. हे म्हणते, यांच्यासोबत आपण लग्न करू म्हणते. तर म्हणते, ठीक आहे. मग त्या दोघांनी एक लहानीला घेतलं राजाने आणि मोठीला घेतलं प्रधानाने. मग घरी घेऊन गेले. मग हे छान आपल्या मोठ्या मोठ्या घरात मस्त राहू लागले. आता प्रधान तर गरीब होता बिचारा, एवढा काही दिवाणजी माणूस. मग राजा श्रीमंत होता.
हो का?
हा. मग नेल्यानंतर मग हिची जशी परिस्थिती, घरी कधी खायला मिळायचं, कधी नाही, चांगले भारी कपडे नाही, आपल्या घरात जे काही असलं ते, आणि राजाच्या घरी सगळं काही, फळं फुळं, चांगलं छान छान जेवण, भारी भारी कपडे, दागिने. मग तिला वाटलं, आम्ही लय गरीब आहे, मोठीला वाटलं. मग एक दिवस तिला खूप पश्चाताप झाला. मग हे मोठ्या अरण्यात गेली. अरण्यात गेली.
आई ग, अरण्य म्हणजे काय राहते?
मोठं जंगल, भयानक घनघोर जंगल. त्या जंगलामध्ये, त्याला म्हणतात अरण्य. आणि तिथे एक मोठं वारूळ होतं.
हो का?
सापाचं. आणि तिने काय केलं का, हे जगण्यापेक्षा मेलेलं बरं असं म्हणून तिने हात त्या वारुळात टाकला. जसं टाकला हात तसं तिला ते दार लागलं. मग ते दार उघडलं. मग दार उघडल्यानंतर ते खूप पाच सहा जणी तिला घ्यायला आल्या. ताई म्हणजे बाई आली, बाई आली करून तिला आतमध्ये नेलं. तांब्याचं गंगाळ, छान पाट टाकला, पाय धुवायला पाणी दिलं आणि लगेच अजून पुन्हा दुसरं गंगाळ चांदीचं, पुन्हा आंघोळीला दिलं. तिला चांगली आंघोळ घातली. हा, मस्त हळद वगैरे हे ते लावून आंघोळ घातल्यानंतर छान कपडे घालायला दिले, दागिने चढवायला दिले आणि छान स्वयंपाक केला, पाच रंग पाचा पकवानाचा, आणि तिला जेवायला वाढलं.
हो का?
मग ते तिने जेवण केलं. असं म्हणे, आता म्हणे हे किती दिवस राहायचं? तर म्हणा, मला म्हणे जास्त दिवस नाही पाहिजे, मी 2.5 दिवस राहू शकते म्हणे. आता ते सासरवासीच होती ना, प्रधानाची बायको म्हटलं तरी घरी विचारतेस, तू 2.5 दिवस कुठे गेलती? मग म्हणे मला अडीचच दिवसाचं माहेर पाहिजे. मग ठीक आहे म्हणे. मग 2.5 दिवस झाल्यानंतर ते परत आली. परत आल्यानंतर मग ते लहानी विचारलं, अगं तू 2.5 दिवस कुठे गेली होती? तू दिसलीच नाही. आता तू तर खूप सुंदर दिसते, तू तर खूप दागिने घातले, तू छान छान कपडे घातले, आता तू तर श्रीमंत झाली. मग तिने सांगितलं, मी असं असं केलं म्हणून मला ते घडले. तर मग ते पुन्हा ते गेली तिथे. तर म्हणे, तू पण जा म्हणे त्या अरण्यात, भयान अरण्यात म्हणे, तिथे एक मोठं वारूळ आहे, तू पण हात घाल म्हणे, तुला पण बोलवण म्हणे त्या नेईन म्हणे. तर ठीक आहे म्हणे. मग हे गेली. मग दोघी दोघी सोबतच येतात ना महालक्ष्मी. मग ह्या दुसऱ्या वर्षी ह्या दोघी सोबत गेल्या. मग तिने आपल्या नवऱ्याला सांगितलं, हिने आपल्या.
आई ग, याच्यामधली मोठी कोण आहे आणि लहान कोण
मोठी आहे प्रधानाची बायको. म्हणजे हे उजवीकडची जे आहे ना, ती मोठी आहे आणि डावीकडची आहे ते लहान आहे. ते राजाची बायको आणि हे प्रधानाची बायको. हा. मग प्रधानाची थोडी गरीब आहे, राजाची श्रीमंत आहे.
आई, आता समोरचं सांग ना.
हा. मग ह्या दोघी बहिणी गेल्या अडीच दिवसासाठी. मग यांना छान पाच गंगाळ्यांना आंघोळ घातली, मस्त कपडे घालायला दिले, दागिने चढवायला दिले आणि मस्त 16 भाज्या, 16 चटण्या, आंबील, कतनी, पुरणपोळी, छान स्वयंपाक केला आणि त्यांना जेवायला.
आता मला एक प्रश्न पडलो, कतली म्हणजे काय?
कतली म्हणजे आपलं चण्याच्या डाळीचं बेसन, त्याच्यामध्ये बाजारात हरसुलं मिळतं. ते हरसुलं बारीक कापून आणि दह्याने ते भिजवावं लागतं. त्यात हिरवी मिरची, नमक, हळद आणि दही घालून ते कालून ते तडका देऊन त्याला शिजवावं लागतं. त्याला म्हणतात कतली. आणि ते महालक्ष्मीची आंबील आणि कतली हे खूप आवडीची वस्तू आहे. हा, अशी ते कहाणी आहे महालक्ष्मी मातेची.
महालक्ष्मी माता
माता की जय.